मी इथे उपस्थित झाले. संस्थेचे अध्यक्ष मुकुंद भारसके साहेब, विश्वनाथ कांबळे आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, उपस्थित डॉक्टर सुगत वाघमारे, माझ्याच बाजूला बसलेले उद्योजक, उपस्थित बंधू भगिनी, आनंद वाटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय प्रतिष्ठान अकोला या इमारतीचं उद्घाटन करत असतात. उद्घाटन पवार साहेबांच्या बद्दल, बरोबर, एक चांगल्यापैकी वास्तू या अकोला जिल्ह्यामध्ये मोठ्या कष्टाने उभी केली. कुठलाही सरकारी पैसा न घेता, कुठली मदत न घेता, ना संघटनेचे अध्यक्ष ना संघटनेचे ट्रस्टी हे काही राजकारणामध्ये नाही, परंतु एक ध्येय, एक इच्छाशक्ती जर मनामध्ये असली तर जनतेच्या दानावरती आपण काय उभा करू शकतो हे मूर्तिमंत उदाहरण हे भवन आहे असं मी समजतो. म्हणून त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती देण्यासाठी, त्यांचा गुणगौरव ह्या अकोल्यामध्ये येऊन करण्यासाठी मी आज आपल्यासमोर उभा आहे. एक समाजासमोर आदर्श त्यांनी दिलेला संदेश आहे असं मी समजेन महाराष्ट्राच्या जनतेला. कालपर्यंत आम्ही घेणारे होतो, सरकारकडे आम्ही जात होतो, सरकारकडून घेत होतो, आम्हाला हे द्याल का, आम्हाला ते द्याल का, परंतु आज दाखवून दिलं आम्ही नुसते घेणारे नाही तर आज देणारे झालेलो आहोत. बाबासाहेबांच्या क्रांतीच्या मुळे झालेलो. महाराष्ट्र बाबासाहेबांची क्रांतीची भूमी, सामाजिक क्रांतीतील मऊ मध्ये असलं तरी बालपणापासून महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचं वास्तव.